Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
भाजपचे आमदार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचे निधन. नगर राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं तीव्र निधन झाले. आमदार कर्डिले यांना पहाटे त्रास जाणवू लागला. त्यांना अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचं तेथील डॉक्टरांनी सांगितले. आमदार कर्डिले यांनी वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत राहुरी विधानसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी करत मोठा विजय मिळवला होता. बुऱ्हाणनगर येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या कर्डिले यांनी तरुण वयातच नेतृत्व गुण सिद्ध करून अपक्ष उमेदवारी करत नगर तालुक्यातून आमदारकी मिळवली होती. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप असा प्रवास करत ते पाच वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकारच्या काळात त्यांनी राज्यमंत्री म्हणूनही काम पाहिलं. नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते विद्यमान अध्यक्ष होते. नगर जिल्ह्यातील प्रस्थापितांच्या राजकारणात कर्डिले यांनी स्वतंत्र अस्तित्व निर्माण करत ठसा उमटवला होता. आमदार शिवाजी कर्डिले यांचे निधन झाल्याचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांचं असं अकाली जाण्यानं त्यांचं कुटुंब आणि मतदारांसह सर्वांनाच धक्का बसलाय.